मित्रांनो, गव्हामध्ये जेवढ्या जास्त प्रमाणामध्ये आपल्याला फुटवा हा बघायला मिळेल तेवढ्याच जास्त प्रमाणामध्ये येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन हे आपण गहू पिकामधून घेऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, गहू पिकामध्ये फुटवा निघत असताना योग्य वेळेवर योग्य स्प्रे जर घेतला तर चांगल्या प्रकारे फुटवा म्हणजे जबरदस्त फुटवा आपल्याला एका झाडाचा बघायला मिळत असतो. साधारणतः मित्रांनो पंधरा ते वीस कांड्यांपर्यंतचा फुटवा होण्यासाठी गहू पिकामध्ये साधारणतः तणनाशकाचा स्प्रे झाल्यानंतर एक अत्यंत महत्त्वाची फवारणी घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये मित्रांनो टॉनिक असेल, बुरशीनाशक असेल, त्याचबरोबर विद्राव्य खताचा देखील या स्प्रेमध्ये समावेश करणं हे गरजेचं असतं. एकंदर मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, सर्वसाधारण तणनाशकाचा स्प्रे झाल्यानंतर तुम्हाला ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी फवारणी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो कीटकनाशकाचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये नागार्जुनाचं जे प्रोपेक्स सुपर आहे त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्यासोबतच हमला याचा देखील वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो टाटा कंपनीचं जे नामांकित इन्सेक्टिसाइड आहे टापगोर याचा देखील तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकतात. मित्रांनो, या तीन कीटकनाशकांपैकी कुठल्याही एका कीटकनाशकाचा तुम्हाला स्प्रेसाठी वापर करायचा आहे. तर मित्रांनो, गहू पिकामध्ये कीटकनाशकाचा स्प्रे करत असताना साधारणतः प्रोपेक्स सुपरचा वापर तुम्हाला प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी तीस एम एल पर्यंत वापर करायचा आहे. त्यासोबतच मित्रांनो हमला कीटकनाशकाचा वापर करत असताना देखील प्रति पंधरा लिटर पाटपंपसाठी तीस एम एल, त्याचबरोबर टाटा टॉपगरचा वापर करत असताना देखील प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी तीस एम एल पर्यंत तुम्हाला या तिघांपैकी कुठल्याही एका कीटकनाशकाचा स्प्रेसाठी तुम्हाला वापर करायचा आहे. यासोबतच मित्रांनो बुरशीनाशकाचा वापर करत असताना याच्यामध्ये एकतर साप किंवा रोडोमिल गोल्ड नावाने जे बुरशीनाशक येतं या दोघांपैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्यामध्ये मित्रांनो साप बुरशीनाशकाचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी चाळीस ग्रॅमपर्यंत वापर करा. त्यासोबतच मित्रांनो साप ऐवजी जर तुम्हाला रोडोमिल गोल्डचा जर वापर करायचा असेल तर त्याचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी चाळीस ते पन्नास ग्रॅमपर्यंत तुम्हाला रोडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा देखील तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे. सोबतच मित्रांनो याच्यामध्ये कीटकनाशक झालं, बुरशीनाशक झालं. आता मित्रांनो टॉनिकचा विषय, टॉनिक वापर करत असताना पी I इंडस्ट्रीचं जे बायोविटा एक्स नावाने जे टॉनिक येतं त्याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो बायोविटा एक्सचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी चाळीस एम एलपर्यंत वापर करा. त्यासोबतच मित्रांनो जर तुम्हाला याचा वापर करायचा नसेल तर याऐवजी तुम्ही ॲग्रिसर्च कंपनीचं एक्सिड नावाने जे मायक्रोन्यूट्रन येतं त्याचा देखील तुम्ही वापर करू शकतात टॉनिकमध्ये. मित्रांनो एक्सिडचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटरच्या पाट पंपसाठी तीस ते पस्तीस ग्रॅमपर्यंत तुम्ही एक्सिड या मायक्रोन्यूट्रन्सचा वापर करू शकता. त्यासोबतच मित्रांनो जर याच्याऐवजी तुम्ही होशीचा देखील वापर करू शकतात. त्यामध्ये मित्रांनो सुमिटोमो कंपनीचं जे होशी येतं त्या होशीचा देखील प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी चाळीस एम एलपर्यंत तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकतात.
एकंदर मित्रांनो, हे जे तीन टॉनिक सांगितले या तिघांपैकी एकतर बायोविटा एक्स, एकतर एक्सिड किंवा होशी या तिघांपैकी कुठल्याही एकाच टॉनिकचा एकदा स्प्रेसाठी तुम्हाला वापर हा करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याच्यामध्ये जबरदस्त फुटवा वाढीसाठी याच्यामध्ये अत्यंत नावाजलेलं, त्याचबरोबर जबरदस्त रिझल्ट असलेलं हंड्रेड पर्सेंट वॉटर सोल्युबल असलेलं जे खत आहे त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा तुम्हाला वापर करायचा आहे. साधारणतः मित्रांनो बारा एकसष्ट झिरो या खताचा वापर करत असताना स्प्रेसाठी सत्तर ते ऐंशी ग्रॅमपर्यंत प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी तुम्हाला वापर करणं हे गरजेचं आहे. या बारा एकसष्ट झिरोमुळे मित्रांनो गहू पिकामध्ये जबरदस्त फुटवा, चांगल्या प्रकारे वाढ देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. एकंदर मित्रांनो या तीन कीटकनाशकांपैकी कुठल्याही एका कीटकनाशकाचा वापर करा. दोन बुरशीनाशकांपैकी कुठल्याही एका नामांकित कंपनीच्या बुरशीनाशकाचा तुम्ही वापर करू शकतात. त्याचबरोबर या तीन टॉनिकपैकी कुठल्याही एका टॉनिकचा आणि त्यासोबतच एका विद्राव्य खत म्हणजेच बारा एकसष्ट झिरोचा तुम्हाला वापर करायचा आहे. एकंदर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका वगैरे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शंभर टक्के विचारू शकता, तुम्हाला उत्तर हे दिलं जाईल.